नमस्कार. आज आपण नगर नारायण गडावर आलेलो आहोत. या गडाचे महंत शिवाजी बाबा यांच्यासोबत आपण आहोत. उद्या गडावर दसरा मेळावा होतोय. गेल्या वर्षीप्रमाणेच यावर्षीसुद्धा या दसरा मेळाव्याचं नियोजन झालेलं आहे. लाखो कोट्यवधी लोक गेल्या वर्षी आले होते. यावर्षीसुद्धा पावसाची परिस्थिती असतानासुद्धा लोक मोठ्या प्रमाणात येणार आहेत. बाबांनी या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. आपण बाबासोबत या ठिकाणी चर्चा करणार आहोत. बाबा, जय हरी.
जय हरी.
दसरा मेळावा होतोय. नियोजन आता आम्ही पाहिलं, खूप छान नियोजन दिसतंय. कशा पद्धतीचं नियोजन आहे उद्याचं?
या ठिकाणी श्री क्षेत्र संस्थान नारायणगडावर हा परंपरेने चालत आलेला हा दसरा मेळावा माननीय संघर्षयोद्धा जरांगे पाटील यांनी या दसरा मेळाव्याचं गेल्या वर्षापासून नियोजन केलेलं होतं. सध्यासुद्धा नियोजन चालू आहे. या वर्षाचा दसरा मेळावा म्हणजे प्रतिकूल वातावरण आहे, पूरग्रस्त अडचणीत आहे, शेतकरी दुःखात आहे. म्हणून आमच्या जरांगे पाटलाचं आव्हान आहे की साध्या पद्धतीमध्ये हा दसरा मेळावा साजरा करायचा आहे. नियमाला महत्त्व आहे, केवढा झाला याला महत्त्व नाही, नियमाने कसा पद्धतीमध्ये कुठलंही कार्य चालवलं आहे याला महत्त्व आहे. आणि म्हणून या ठिकाणी अशी तयारी झालेली आहे. नारायणगडाने काही भार उचललेला आहे की समाज अडचणीत असल्यामुळे कोणीही एक रुपया द्यायचा नाही, हा जो खर्च होईल तो नारायणगड करील असं आव्हान आम्ही पूर्वीच केलेलं आहे. आणि म्हणून परिसराने पाण्याची सोय केलेली आहे, जेवणाची सोय केलेली आहे. प्रशासन असेल त्यांनी रस्ते नादुरुस्त झाले होते, पुराने वाहून गेले होते, ते सुद्धा व्यवस्थित केलेले आहेत. चारी बाजूचे रस्ते व्यवस्थित झालेले आहेत. आणि म्हणून येणाऱ्याची अडचण काय असेल ती संपलेली आहे. आम्ही आता या नारायणगडावर अशी सुविधा निर्माण केलेली आहे की डॉक्टरची सोय केलेली आहे, स्टेज झालेला आहे, त्याचप्रमाणे कॅमेरेवाले सज्ज आहेत, मंदिर फुलाने सजवलेलं आहे. प्रत्येकाचं अंतःकरण भरून आलेलं आहे की या वर्षाचा दसरा मेळावा प्रतिकूल वातावरणामध्ये असला तरीसुद्धा सर्व आपण या मेळाव्याला नक्कीच जाणार आहोत. कारण मुंबईतला आनंद व्यक्त झालेला आहे. आता उद्या जरांगे पाटील काय बोलत आहेत हे सर्वांचं तिकडं कानं लागलेले आहेत. आणि आम्ही आव्हान करत आलेलो आहेत की हा नारायणगडचा दसरा मेळावा म्हणजे सर्व जाती धर्माचा आहे. सर्वांनी OBC समाजाने सुद्धा आम्हाला संघटित आहेत, म्हणून सर्वांनी यावं आणि आपल्या या विचाराचं सोनं लुटावं. जे अविचार आहेत ते घालायचे आहेत, अहंकार आहे रावण तो जाळायचा आहे. आणि या नारायणगडावर चांगली सुबुद्धी घेऊन आपल्या जीवनातला हा आनंद उद्विग्न करायचं आहे. आणि नगद नारायणाचा सुद्धा आशीर्वाद आहे की शेतकऱ्याचं जीवन, सर्व समाजाचं जीवन सुख शांती समाधानाला प्राप्त हो, हे आव्हान नारायणगडावर नगद नारायणसुद्धा करणार आहे.
महाराज, खूप चांगलं तुम्ही या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे. जरांगे पाटलाचा उपस्थितीमधील हा दुसरा मेळावा आहे. गेल्या मेळाव्यामध्ये तुम्ही आशीर्वाद दिला होता नगद नारायणाचा की मराठ्यांना यश मिळेल आणि मराठ्यांना आरक्षण मिळो अशा पद्धतीचा आशीर्वाद दिला होता आणि या मेळाव्यामध्ये मराठ्यांना आरक्षण मिळालेलं आहे. त्यावेळेची ती परिस्थिती वेगळीच होती गेल्या मेळाव्यातली, त्यावेळेस आक्रोश होता आणि या मेळाव्यात आनंद आहे. तुम्ही दिलेला आशीर्वाद मराठ्यांना पावला आहे आणि मराठे उद्या आनंदित या ठिकाणी येणार आहेत. जरांगे पाटील आनंदी दिसणार आहेत. तुमचा आशीर्वाद या ठिकाणी जे काही ते सफल झालेला आहे. उद्याचं जे काही आहे मराठा समाजाला तो आनंद कशा पद्धतीनं मराठ्यांनी इथं व्यक्त केला पाहिजे?
या ठिकाणी हा जो आनंद आहे तो नगद नारायणाचा आशीर्वाद आहे, तो आमचा नाही. ही नगद नारायणाची अशी शक्ती आहे, ही तपाची भूमी आहे आणि म्हणून या ठिकाणी तप केलेल्या या भूमीमध्ये आल्यानंतर आपलं अंतःकरणसुद्धा शुद्ध होतं आहे. ही तपाची भूमी आहे म्हणून जरांगे पाटलाने सुद्धा तप केलेलं आहे आणि तपाची ताकदच ही आनंद देणारी असते. ज्या भूमीमध्ये तपशक्ती आहे तिथं आल्यानंतर आपल्या अपेक्षित ज्या भावना आहेत त्या भावना पूर्ण होत असतात. तो आशीर्वाद नगद नारायणाचा आहे. तुम्ही म्हणता हा आनंद उत्सव, हा आनंद निर्माण करणारा तो साधूचा आशीर्वाद आहे आणि म्हणून सर्व समाज आनंदित आहे, आमचे जरांगे पाटील आनंदित आहेत आणि आम्हीसुद्धा आव्हान करतो की आपलं जीवन सातत्याने आनंदमय राहावं म्हणून हे संस्थानं निर्माण केलेले आहे. ही तपाची भूमी आहे, साधू संतांचा आशीर्वाद आहे. हा नक्कीच आपल्या जीवनामध्ये, प्रत्येकाच्या जीवनामध्ये हा घेता येत असतो आणि घेण्यासाठीच्या दसरा मेळाव्यासाठी आनंदात यावं आणि हा आशीर्वाद घेऊन जावा.
जरांगे पाटलांनी आपल्या गडावर झेंडा लावलेला आहे. त्यांचं जी सुरुवात आहे ही या ठिकाणी ध्वज फडकून झालेली आणि त्यांच्या या आंदोलनाचे जे काही शेवट आहे म्हणजे आता समारोपच झाला आहे म्हणायचं आंदोलनाचा, कारण आरक्षण मिळालेलं आहे. ही एकंदरीत सर्व जी वाटचाल आहे ही नारायणगडाच्या आशीर्वादावर चाललेली आहे. काय सांगता जरांगे पाटलाची एकंदरीत वाटचाल कशी राहिलेली, काय राहिली, काय अनुभव सांगता तुमचं म्हणजे आशीर्वाद पहिल्यापासून राहिलेला आहे, काय अनुभव सांगताल?
आता जरांगे पाटलाचा इतिहास नोंद चालू आहे, मोठा गाथा तयार होणार आहे. त्यांच्या जीवनातला इतिहास क्षणोक्षणाला काय ताकद आहे त्या इतिहासाची हे आपण जाणत आहोत. आणि म्हणून यांनी जो ही वाटचाल केलेली आहे की आम्ही हे आरक्षण मिळू, ही प्रतिज्ञा आहे. प्रतिज्ञा केल्यानंतर ती प्रतिज्ञा मिळण्यासाठी एक आशीर्वाद लागतो, एक प्रारब्ध लागतं आणि दुसरं कर्तृत्व शक्ती लागते. या जरांगे पाटलाने मिळवलेले काय कर्तृत्व शक्ती नुसत्या आशीर्वादाने काही होत नाही, नुसत्या प्रारब्धाने काही होत नाही, पण नुसत्या कर्तृत्वाने काही, तिन्ही हे एकत्रित जर आलं तर माती हातात धरली तर त्याचं सोनं होत असते, त्याचं सोनं होत असते. म्हणून ही वाटचाल करत असताना हे प्रतिज्ञेची वाटचाल आहे. ध्वज फडकला हा विजयाचा ध्वज आहे आणि म्हणून त्यांच्या जीवनामध्ये सातत्यानेच विजय मिळत आलेला आहे, मिळणार आहे. या तीन गोष्टीची ताकद ही तयार होत असते, हे चरित्र होत असतं. आमचे काही तरुण मंडळ म्हणतात आम्ही छत्रपती पाहिले नाही, पण आमच्या जीवनामध्ये हा संघर्ष योद्धा जरांगे पाटील हेच छत्रपती आहेत आमच्या जीवनामध्ये. आणि जसं छत्रपतीच्या जीवनामध्ये विजय विजय विजय, तसं आमच्या जरांगे पाटलाच्या जीवनात हाती धरल्यातल्या कामाला विजय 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 हेच आव्हान नारायणगडावरून केलं जात आहे. त्यांच्या जीवनाचं कौतुक केलं जात आहे.
बघा, बाबांचे शब्द अगदी मौल्यवान सोन्यासारखे शब्द आपल्याला ऐकायला मिळालेले आहेत. जरांगे पाटलाचं जीवन कसं आहे हे सांगितलं आहे. नारायणगड ही तपाची भूमी आहे. या ठिकाणाहून निघालेला आशीर्वाद हा वाया जात नाही. या गडाने आशीर्वाद दिला की जरांगे पाटलाचं आंदोलन यशस्वी होईल आणि हे आशीर्वाद खाली गेला नाही. एक वर्षामधील ज्यावेळेस हा दुसरा मेळावा होतोय, हा आनंद उत्सव या ठिकाणी साजरा होतोय. जरांगे पाटलांनी सुद्धा तप केलं, अनेक वर्ष त्यांना तप करावं लागलं. त्यांनी या ठिकाणी ध्वजाची उभारणी करून आपलं जे काही आहे ते तप सुरू केलं आणि हे आंदोलनरूपी तप यशस्वी झालं. नगद नारायणाचा आशीर्वाद राहिला आणि छत्रपती शिवरायाच्या नंतर जर कोणी ज्यांचा चेहरा जर आपल्या समोर ठेवायचा असेल तर तो जरांगे पाटलाचा आहे, हे शब्द बाबांच्या मुखातून निघालेले आहेत. हा मेळावा केवळ मराठा समाजाचा नाही तर 18 पगड जातीचा, ओबीसी समाजाचा सुद्धा मेळावा आहे. सर्व जणांना इथं आशीर्वादच मिळतो. नगर नारायणाची दृष्टी, नगर नारायणाचा आशीर्वाद हा सर्व समाजासाठी आहे असं बाबांनी उदात्त भावनेने या ठिकाणी सांगितलेलं आहे. नक्कीच हा मेळावा आनंददायी आणि सर्व भाविकांना खूप अशा पद्धतीचं सुख देणारा असेल. उद्याचं हा आनंदरूपी सोनं लुटण्यासाठी या मेळाव्याला आपण उपस्थित राहावं. शेतकरी संकटात जरी असला तरी शेतकरी हा उभा राहणारा आहे, मागं हटणारा नाही आणि नक्कीच यातून वाट काढून तो आपली पुढची जी काही दिशा आहे ते ठरवेल, योग्य पद्धतीने वाटचाल करीन, अशा पद्धतीचा आशीर्वाद बाबांनी दिला. बाबा धन्यवाद, तुम्ही आमच्यासोबत चर्चा केली. News 24 Live Beed आणि MDL न्यूजसाठी मी अशोक निपटे, नारायणगड.